हम सब, हम सब, असं कसं देत नाही, देत नाही. महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी युनियनचा. ते शब्द आपले जे काही मनातले जे शब्द आहेत, आपले मनातले जे काही ठरलेले आहेत, त्या ठिकाणी आपण बोलावं अशी विनंती करतो. प्रत्येक तालुक्याचा कर्मचारी, या तालुक्यातले जे काही कर्मचारी असेल तर त्यांनी इथे हॅलो, नांदेड जिल्ह्यातून जमलेल्या सर्व त्यांना पुन्हा एकदा आपले काजी साहेब.
कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्या होत्या. त्यापैकी मुख्य मागणी म्हणजे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना शासन अनुदान देतोय 50%, 75% आणि 100%. जे उरलेली जे 25% आणि 50% आहे ती ग्रामपंचायत देत नाही, एक मुद्दा होता. दुसरा मुद्दा असा होता की राहणीमान भत्ता हा जो ग्रामपंचायतीने द्यायला पाहिजे तो दिलेला नाही. आज ग्रामपंचायतीकडे 2 ते 3 लाख रुपये असे प्रलंबित आहेत, ते आजपर्यंत दिल्या गेलेले नाही.
उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यासोबत आता तुमची चर्चा झाली, नेमकी काय सांगितलं त्यांनी? काय?
उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी आपला निवेदन स्वीकारला. आज आपल्याला एक त्याच्या सर्व प्रश्नाच्या मागण्या आपल्याकडनं मंजूर झालेल्या आहेत आणि ते पत्र आज लेखी स्वरूपात गट विकास अधिकारी यांना पाठवतो आणि त्याची प्रत आपल्याला देतो असा बोलले गेलेला आहे. त्यामुळे आज अगर त्यांनी आपल्याला लेखी पत्र देतील तर आज आपला आंदोलन मागे घेणार, अन्यथा आपला आंदोलन असाच चालू राहील.